नमस्कार मैत्रिणींनो, आता पाडवा आलेला आहे ना, तर त्यासाठी आपण आहे ना खीर बनवूया. चला तर खिरीसाठी घेतलेलं साहित्य सांगते मी. मी इथे आहे ना बासमती तांदूळ आहे ना थोडासा आहे ना तव्यावर भाजून आहे ना भिजत टाकलेला आहे अर्धा तासापूर्वी. आणि थोडेसे काजू आहे ना बारीक करून घेतलेले आहे, थोडे बदाम, थोडा पिस्ता, थोडे चारोळी, थोडं खोबरं किसून घेतलेलं आहे. आणि इथे थोडे खसखस घेतलेले आहे, इथे मनुके, आणि इथे वाटीत आहे ना थोडे काजू, थोडे बदाम, आणि इथे आहे ना ही वेलची, 4-5 वेलची, थोडे आहे ना थोडे हे घेतलेले आहे, 4 ते 5 वेलची घेतलेलं आहे, 2 लवंगा घेतलेलं आहे, थोडीशी सुंठ घेतलेली आहे आणि इथे जायफळ घेतलेले आहे थोडं. तर हे आहे ना सगळं आपण याच्यात टाकूया आणि याची एक पावडर बनवून घ्यायची मिक्सरमध्ये. याच्यात थोडीशी साखर टाकते मी आणि इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर मी याची पावडर करून घेते आणि हे जे तांदूळ आहेत ना हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. चला तर मग मी बारीक करते. हे बघा मैत्रिणींनो, कसं काजू बदामचे बारीक आपण पावडर करून घेतलेले आहे. इथे मी तांदूळ पण छानपैकी बारीक करून घेतलेला आहे. चला तर इथे मी पातेलं ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये ना 2 चमचे तूप टाकायचं आहे. हे बघा, हे तूप छानपैकी तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये ना आपण हे ना आधी खसखस टाकूया, त्याच्यानंतर बदाम, काजू, हे जे सगळे ड्रायफ्रूट आपण ठेवलेले आहे ना ते सर्व टाकून घेऊया. त्याच्यामध्ये खोबरं लास्टला टाकायचं, खोबरं लवकर जळतं. छान असं थोडासा कलर चेंज होईपर्यंत ठेवूया. खोबरं टाकलंय. त्याच्यानंतर हे जे आपण तांदूळ बारीक करून ठेवले आहे ते टाकायचं, ते छान परतून घेऊया. थोडंसं पाणी टाकते मी इथे. ते जे तांदळाच्या गाठी होऊ नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. छानपैकी पाण्यामध्ये त्याचं परतून परतून घ्यायचं. त्याच्यानंतर हे दूध आपण त्याच्यात सोडूया.
काजू बदाम आहे ना, त्याची पेस्ट केलेली, ते सगळं आपण त्याच्यात टाकून परतून घेऊया. एक पण अशी गाठ झाली नाही पाहिजे, त्याच्यासाठी सारखं हलवत राहायचं आहे. मिक्सर आहे ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ना ते भांड्यात घेऊन त्याच्यात पाणी टाकलेलं आहे. ह्या पद्धतीने ना तुम्ही एकदा खीर करून नक्की बघा, एवढी सुंदर होते ना की मुलं नेहमी नेहमी म्हणणार, आई खीर कर गं. छानपैकी उकळी येऊन द्यायची आहे, त्याच्यात साखर टाकायची आहे. हे पण मैत्रिणींनो, एक मोठी वाटी मी साखर टाकत आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर जास्त थोडी साखर टाकू शकता, कमी गोडवाल्यांना थोडी कमी साखर टाकायची. हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी उकळी येत चाललेली आहे. सारखं खिरीकडेच लक्ष देऊन बसायला लागतं, कारण पटकन दिशी ती कधी वरती येईल ना आणि पूर्ण किचनवर बाहेर पडेल याचा तपासही कुणाला लागणार नाही. त्यासाठी ना छानपैकी तिच्याकडे लक्षच देत बसायला लागतं. हे पहा, किती सुंदर अशी घट्टसर झालेली आहे ही खीर आहे ना. जशी थंड होणार ना तशी जास्त घट्ट होत जाते. त्यासाठी आहे ना आपण आहे ना थोडीशी पातळच ठेवायची. ती थंड होत गेली की मग ती घट्ट घट्ट होत चालते. हे पहा, किती सुंदर असं सुगंध घरभर पसरलेला आहे. मैत्रिणींनो, या पद्धतीने तुम्ही पाडव्याला खीर नक्की करा आणि खाऊन बघा, कमेंट करा. आणि एकदा जर खाल ना तर नेहमी ह्याच पद्धतीने तुम्ही खीर नक्की बनवा. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी खीर तयार झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, छान असा कलर पण आलेला आहे. तर या पाडव्याला तुम्ही नक्की खीर बनवा आणि लाईक करा, कमेंट करा.